आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांचा वेतनाचा मार्ग मोकळा परिपत्रकसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. अपंग समावेश शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत कार्यरत असणाऱ्या विशेष शिक्षकांचे थकीत वेतनासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांनी सादर केलेल्या प्रस्तावानुसार एकूण तेहतीस कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार चारशे पंचेचाळीस इतका निधी उपलब्ध करून देण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून थकीत मानधनासाठी न्यायालयीन लढा देत असलेल्या विशेष शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. अवमान याचिकाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. श्रीमती दीपाली नानासाहेब पवार आणि इतर नऊ विशेष शिक्षकासह एकूण एकशे दहा शिक्षकांनी थकीत मानधन न मिळाल्यामुळे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी खंडपीठ औरंगाबाद अवमान याचिका क्रमांक दहा हजार सहाशे सत्याहत्तर दोन हजार सोळा, पाचशे अडुसष्ट दोन हजार सतरा तसेच इतर संलग्न याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित शिक्षकाच्या वेतनासाठी आवश्यक निधी तातडीने जमा करण्याची आवश्यकता निर्माण झाली. शिक्षण संचालकांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवून कोर्टात जमा करण्यासाठी आवश्यक रक्कम उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती. शासनाची मंजुरी तेहतीस कोटी अठरा लाख रुपये वाटप. शासन निर्णयानुसार शिक्षण संचालक प्राथमिक यांनी विशेष शिक्षकांच्या वेतनाकरता आवश्यक तेहतीस कोटी अठरा लाख सत्याहत्तर हजार चारशे पंचेचाळीस इतका निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही रक्कम कोर्टाच्या आदेशानुसार जमा केली जाईल व त्यानुसार विशेष शिक्षकांना मानधन अदा करण्याची प्रक्रिया त्वरित राबविण्यात येणार आहे. निधी वितरणाबाबत स्पष्ट सूचना. शासनाने निधी वितरणासाठी पुढील महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. वेतनाची परिगणना व तपासणी शिक्षण संचालक प्राथमिक यांनी पूर्ण खात्रीने करावी. निधीच्या वापरात अनियमितता किंवा दिरंगाई होऊ नये याबाबत विशेष दक्षता घेण्याचे निर्देश. वेतन दिल्यानंतर निधी उपलब्ध राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करणे बंधनकारक. शिल्लक निधी वापरण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेणे आवश्यक. निधीच्या खर्चाचे उपयुक्त प्रमाणपत्र एका महिन्यात शासनाकडे जमा करावे. निधीचे लेखाशीर्ष. सदर खर्च मागणी ई दो बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण समग्र शिक्षा अभियान राज्य हिस्सा चाळीस टक्के या तरतुदीतून पूर्ण केला जाणार आहे. निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द केला जाणार असून तेथून पुढे शिक्षण संचालक प्राथमिक यांना उपलब्ध करून दिला जाईल. वित्त विभागाची सहमती. वित्त विभागाने सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी औपचारिकरित्या सहमती दिल्यानंतर हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णयाचा संकेतस्थळ उपलब्ध अस देण्यात आला असून संकेतांक क्रमांकसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. वीस पंचवीस अकरा सत्तावीस सोळा सतरा झिरो एक पंचावन्न एकवीस असा आहे. विशेष शिक्षकांना दिलासा. ह्या निर्णयामुळे अनेक वर्षापासून थकीत वेतनासाठी प्रतीक्षा करणाऱ्या एकशे दहा विशेष शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. समावेशी शिक्षण व्यवस्थेत काम करणाऱ्या शिक्षकांच्या आर्थिक स्थैर्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परिपत्रक पाहूया. विशेष शिक्षकाचा वेतनाचा मार्ग मोकळा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. थकीत वेतनाचा निधी मंजूर झालेला आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.